नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मुरंबा ही मालिका प्रेक्षकांना आवडणाऱ्या मालिकांपैकी एक आहे. गेली काही वर्ष ही मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. मुरंबा मालिकेचा टी आर पी देखील चांगला आहे. मुरंबा मालिकेत अभिनेता शशांक आणि शिवानी हे कलाकार मुख्य भूमिकेमध्ये दिसत आहे. नुकतंच स्टार प्रवाह वाहिनीने मुरंबा मालिकेचा प्रोमो शेअर केला. या प्रोमोने नेटकऱ्यांचं लक्ष वेधलं आहे. गेल्या काही दिवसापासून रमा आणि अक्षय हे एकमेकांपासून वेगळे झाल्याचं दिसत आहे. त्यांच्या नात्यामध्ये दुरावा आल्याचं चित्र पाहायला मिळते. याचं कारण म्हणजे रमाचा अपघात होऊन ती दरीत पडते, पण अक्षयला ती अद्यापही सापडली नाही. त्यामुळे घरातील सर्वजण रमाचं निधन झाले असे म्हणतात, परंतु ती जिवंत असल्याचा अक्षयला ठाम विश्वास असतो. त्यात माहीने रमाचे रूप घेतले असल्याने नवा पेच निर्माण झालाय. स्टार प्रवाह वाहिनीने सोशल मीडियावर शेअर केलेल्या या प्रोमोमध्ये पाहायला मिळते की सुरुवातीला रमा म्हणते, कोण आहे अक्षय? त्यानंतर मध्ये साईनाथ शेवलकरचा आवाज येतो, आई मी पुण्याला चाललोय असं तो म्हणतो. पुढे रमा म्हणते, हे नाव कुठेतरी ऐकल्यासारखं वाटते, माझा भूतकाळ काय आहे हे जाणून घेण्यासाठी मी पुण्याला जाणार असं म्हणत रमा अक्षयच्या गाडीच्या डिक्कीमध्ये जाऊन बसते. पुढे साईनाथ अक्षयची गाडी चेक करत असताना त्यातून धूर बाहेर येत असल्याचं त्याच्या निदर्शनास येतं. त्यामुळे साईनाथ मी काहीतरी मदत करू शकतो का असं अक्षयला विचारतो. तेव्हा अक्षयचा तो आवाज ऐकून रमाचा अंधुक आठवू लागतो. हा आवाज ओळखीचा का वाटतोय असं ती म्हणते. त्याच दरम्यान अक्षय नेमका रमा ज्या गाडीच्या डिक्कीमध्ये जाऊन बसते तेथे जातो आणि डिक्की उघडतो. येथेच प्रोमो संपवण्यात आला आहे. त्यामुळे आता खरंच रमा अक्षयची भेट होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.